लाडकी बहीण योजनेबाबत महिला व बालविकास खात्याचा मोठा निर्णय. महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना सध्या लोकप्रिय ठरत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला वर्ग मोठ्या प्रमाणात पुढे येत आहेत. अशातच लाभार्थ्यांचे पैसे कापले जात असल्याचं समोर आलंय. त्यानंतर महिला व बालविकास खात्याने मोठा निर्णय घेतलाय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सध्या चांगलीच चर्चेत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्याचा फॉर्म भरण्यासाठी महिला तासन तास रांगेत उभ्या राहिल्याचं चित्र महाराष्ट्रभर दिसून आलंय. फॉर्म भरलेल्यापैकी काही महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आहे, तर काहींना हा लाभ मिळणं अद्यापही बाकी आहे. असं असताना आता एक धक्कादायक बाब समोर आली आहे. या लाभार्थी महिलांचे पैसे कापले जात असल्याचं समोर आलं असून बँकेकडूनच लाभार्थी महिलांचे पैसे कापले गेल्याचं उघडकीस आलं आहे. त्यानंतर महिला व बालविकास खात्याचा मोठा निर्णय यांनी घेतला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरून राज्यात सुरू असलेल्या राजकीय वादाला अद्याप पूर्णविराम लागलेला नाही. त्यामध्येच आता या योजनेबाबत येणाऱ्या तक्रारी सोडवण्यासाठी महिला व बालविकास मंत्रालय जोरकसपणे कामाला लागलं आहे. या योजनेतील अनेक लाभार्थ्यांचे पैसे बँकांकडून कापण्यात आल्याच्या अनेक तक्रारी समोर आल्या आहेत. याची दखल घेत महायुती सरकारने लवकरच बँकांशी चर्चा करण्याचं निश्चित केलं आहे. लाभार्थी महिलांचे पैसे कापू नयेत यासाठी पत्रव्यवहार करण्याची तयारीही सुरू केल्याची माहिती सूत्रांनी दिली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अनेक महिलांना लाभ झाला आहे. मात्र हा लाभ महिलांना मिळताना त्यातील काही पैसे कापले जात असल्याचं समोर आलं आहे. त्यानंतर महिला व बालविकास मंत्रालयाने मोठा निर्णय घेतलाय. महिला लाभार्थ्यांचे पैसे कापले जाऊ नयेत यासाठी महिला व बालविकास मंत्रालयाकडून बँकांशी संवाद साधला जाणार आहे. या बँकांशी पत्रव्यवहार करण्याची तयारीही महिला व बालविकास खात्याने सुरू केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. Marathi Kesari News.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.